जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.
राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या आपल्या प्रलंबित मागण्या शासनाने तात्काळ सोडवून त्यांना न्याय द्यावा, या मागणीसाठी यशवंत स्टेडियम, धंतोली, नागपूर येथे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी समन्वय समितीचे निमंत्रक युवराज बैसाणे धुळे, अजय मापले अमरावती, जयश्री वाबडे अहिल्यानगर, रामकृष्ण बी पाटील जळगाव यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील सुमारे 1000 अंगणवाडी कर्मचारी प्रतिनिधींनी धरणे आंदोलन करत शासनाचे लक्ष वेधले. मागण्या: अंगणवाडी सेविका मदतनीसांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देऊन त्यांना वेतन व भत्ते लागू करण्यात यावे. केंद्र सरकारने महागाईचा विचार करून अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात भरीव वाढ करावी. सेविका मदतनीसांना कामावर आधारित प्रोत्साहन भत्ता न देता दरमहा मानधनाला सरसकट जोडण्यात यावे. माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार अंगणवाडी सेविका मदतनीसांना ग्रॅज्युटी लागू करावी. अंगणवाडी सेविका मदतनीसांना सेवा समाप्तीनंतर दरमहा पेन्शन लागू करावी. FRS करताना सेविकांना येणाऱ्या तांत्रिक अडचणी तातडीने दूर करण्यात याव्या. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या कामाचा थकीत मोबदला अदा करावा. अंगणवाडी सेविका मदतनीसांना 15 दिवसांऐवजी एक महिना उन्हाळी सुट्टी देण्यात यावी. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या धरणे आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आमदार श्री आमशादादा पाडवी अक्कलकुवा, आमदार श्री रवी राणा बडनेरा, आमदार श्री अमोलदादा पाटील एरंडोल पारोडा यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांना आमचा पाठिंबा असून त्या सोडविण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करण्यात येतील असे आश्वासित केले.
आज तुमचा 15,000चा जो 13,000 मिळत आहे, तो 15,000 मिळाला पाहिजे, याची मागणी देशामध्ये पार्लमेंटमध्ये नवनीत राणांनी पहिल्यांदा पार्लमेंटमध्ये केली होती. त्यानंतर आणि राज्याचे मुख्यमंत्री देवा राऊत हे प्रत्येक बहिणीच्या पाठीशी आहे. या ठिकाणी सुद्धा 13,000 15,000 कसा केला जाईल याची मी स्वतः मुख्यमंत्र्यांशी बोलू आणि ज्या ज्या तुमच्या मागण्या आहेत त्या मागण्या संदर्भात सुद्धा बोलून लवकरात लवकर निर्णय लागला पाहिजे याच्यासाठी पूर्ण प्रयत्न करेन.
जिल्ह्याहून आलेलो आहे. मी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी समन्वय समितीचा निमंत्रक आहे. या आंदोलनाच्या निमित्तानं मी महत्त्वाचा प्रश्न मांडत आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाप्रमाणे सेवानिवृत्त झालेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटीची रक्कम मिळायला पाहिजे. सुप्रीम कोर्टाचे आदेश होऊन जवळपास 3 वर्षाचा कालावधी झालेला आहे, मात्र राज्य सरकार सेवानिवृत्त झालेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटीची रक्कम देत नाही. माननीय गुजरात उच्च न्यायालयाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांबाबत मोठा निर्णय घेतलेला आहे, तो निर्णय राज्य सरकार मानत नाही. धन्यवाद. एक मिनिट.
जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.